कैलासवासी शुभम काळे यांच्या परिवाराने व मित्रपरिवार यांच्या वतीने आज दिनांक 4 मार्च रोजी अनावश्यक खर्च टाळून अनाथ शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य तसेच वृक्षारोपण व खाऊ वाटप असा आगळा वेगळा उपक्रम करून सदर विद्यार्थ्यांसोबत केक कापून समाजापुढे एक प्रकारचा नवीन आदर्श निर्माण केला आहे. कैलासवासी शुभम काळे यांचा अपघात होऊन धाराशिव येथे अवघ्या 10 महिन्यापूर्वी प्राणज्योत मावला होता. कैलासवासी शुभम यांचे दिनांक 4 मार्च रोजी 24वा वाढदिवस असून दरवर्षी वाढदिवस मोठ्या थाटात साजरा केला जातो. परंतु नियतीने काळाचा घाव घालत 10 महिन्यापूर्वी शुभमचा अपघातात मृत्यू पावला. कुटुंबाने सदर मयत शुभम याचा वाढदिवस अनाथ मुलांच्या सानिध्यात साजरा करण्याची कल्पना सुचली व त्यानुसार तुळजापूर शहरातील धाराशिव रोडवर श्री संत तुकाराम महाराज वसतिगृह तुळजापूर येथे कुटुंब यांच्या वतीने व मित्रपरिवार यांच्या वतीने समाजासमोर एक वेगळा आदर्श ठेवत वृक्षारोपण करून अनाथ 50 शालेय विद्यार्थ्यांना वही, पेन तसेच शालेय वस्तू, बिस्किट, चॉकलेट, खाऊ वाटप करून सदर वाढदिवस अनाथ मुलांसोबत केक कापून आनंदाने साजरा करण्यात आला. यावेळी मयत शुभम काळे यांचे वडील धनराज काळे, भाऊ विकी काळे, आई लता काळे, बहीण पूजा काळे तसेच मित्र परिवार व श्री संत तुकाराम महाराज वसतिगृह अधीक्षक चव्हाण बीबी, शिक्षक आलाट जी एच जी, शिक्षक राहुल आडे, कर्मचारी वर्ग बिराजदार मामा आदी उपस्थित होते. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.